साहेब, तुम्हाला या ठिकाणी लय वेळ घेत नाही. मी एवढंच सांगेन की मागच्या वेळी मी शिवसेनेचा असून देखील ऋतुराजदादांना असंच आम्ही सभेत आलो आणि पाठिंबा दिला आणि माझे वडील आणि माझी मिसेस स्टेजवर बसून तुम्हाला सांगितलं, माझ्या भागात जवाहरनगर शास्त्रीनगर भागात 4 बूथ आहेत. 4 बूथवर छत्रपती शाहू महाराज 101% वाढणार, यात कोणतीही शंका कोणी वागवू नये. आणि या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की साहेब, हा जवाहरनगर भाग हा पूर्ण तुमच्या प्रेमातला आहे आणि आम्ही सर्वजण, हरिदास सोनवणे साहेब असतील, निरंजन कदम साहेब असतील, साबळे साहेब असतील, सगळीच नगरसेवक, शादा पण असेल, मागच्या वेळी जरी आम्ही एक विरोध लढलो असेल तर आता सगळी विरोधक आणि जिंकलेली माणसं सगळी एकत्र येऊन काम करायला लागल्यात. त्यामुळं या जवाहरनगर भागापासून उद्यमनगर भागापर्यंत मला वाटत नाही की विरोधकांना माणसं मिळतील, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी YP Pawarnagar मित्रमंडळ, अर्जुन तरुण मंडळ आणि डोंबारी समाज एकत्र तालीम, सगळीच मंडळं नाव घेत नाही, माझ्याबरोबर या ठिकाणी आला. तुमच्या सर्वांचं मनापासून आभार.